गणेश विसर्जन मिरवणुकीत डॉल्बी साऊंड जोडताना तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. आज अनंत चतुर्दशी 2024च्या शुभ मुहूर्तावर आज राज्यभरात गणपती बाप्पाला निरोप दिला जात आहे. आज सकाळपासूनच राज्यातील विविध भागातील सार्वजनिक मंडळांनी गणपती विसर्जनासाठी मंडप सोडून बाहेर पडले आहेत. त्यामुळे आज दिवसभर राज्यभरात मिरवणुकीचा उत्साह दिसून येत आहे. अशातच गणेश विसर्जन मिरवणुकीत पंढरपुरात आनंदावर विरजण पाडणारी घटना घडली आहे. गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी डॉल्बी साऊंड जोडत असताना डॉल्बी मालक अमोल खुटाळे या तरुणाला अचानक चक्कर आल्याने अमोल खाली कोसळला. त्यानंतर मेंदूतून रक्तस्राव झाल्याने अमोल खुटाळे याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र रुग्णालयात उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. ही घटना पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला येथे घडली. या घटनेनंतर शहरातील सर्वात मोठे मंडळ असलेल्या श्रीमंत लोकमान्य मंडळाने आपल्या कार्यकर्त्याच्या मृत्यूमुळे गणेश विसर्जन सोहळा रद्द केला. अमोलच्या मृत्यूने सर्वत्र शोककळा पसरली आहे.